गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज 10, 10:30 वाजता व्हिडिओ चालू केला आहे. चपात्या झाल्या करून. आता मुलांसाठी, सानू आमची भाज्या खात नाही म्हणून तिच्या मम्मीने बघा मेथीचं थालीपीठ केले. वेगळं वेगळ्या पद्धतीनं ती काहीतरी करतच असती बघा आणि मुलांना खाऊ घालत असती. शिपूचं थालीपीठ करते, मेथीचं थालीपीठ करते. तेवढ्याच भाज्या जातेत पोटात. सानू काहीच खात नाही. चपात्या झाल्या, आता थालीपीठ करून घेते तिला शाळेत डब्याला आणि घरी खायला सुद्धा. माझ्या तोंडात व्हिडिओ करताना मस्त हा शब्द खूप वेळा येतो आहे की नाही? तो तोंडातच बसलाय मस्त छान. खरं एखादं छान केल्यावर छानच म्हणावं का नाही गोष्ट? तुम्हाला आवडतं एखाद्याने छान केलं म्हणजे छान म्हणावं. मस्तपैकी मेथीचं थालीपीठ केले बघा. सानू भाज्या खात नाही, मग तिच्यासाठी छान असं थालीपीठ. चपात्या झाल्या, एवढं थालीपीठाचं आहे. ह्या सानूसाठी डब्याला.
मला केले.
हां, तुला केलंय आई वेगळं वेगळं वेगळं, तू भाज्या खात नाही म्हणून करते. या जेवायला मस्तपैकी मेथीचं पिठलं आणि चपाती आणि देशी पेरू. शाळेत सोडायला गेलती ना ते ना, इतकं सुंदर ताजे असे देशी पेरू होते. पेरू खात जा, चांगले असते दातासाठी. दाताच्या हिरड्या टणक होत्यात आणि दाताच्या हिरड्यातनं रक्त आलेलं ते कमी होतं, दात मजबूत होते. असा हा पेरू मला खूप आवडतो. त्या दिवशी नाणीच्या रानात गेल्यानंतर झाडाचे तोडून पुसून लगे खाल्ले, इतके छान. त्याच्यावर काय औषध मारलेलं नसतं, काय नाही, पण देशी पेरूंमध्ये चव असते, गोड असते. तसले मोठे मोठे लाल निघालेत ना, त्याच्यावर इतके औषध मारलेले असतात. मी त्याचे पिठलं खूप आवडतं मला. आज जेवायला उशीरच झाला ना थोडा. मॅडम आल्या होत्या, मॅडम बरोबर गप्पा मारत बसलो होत्या. आम्हाला भजन शिकवत ना मॅडम त्या. गोड आहे पेरू.
मेथीचे पिठलं पण खूप छान झाले. मस्त म्हणत नाही, माझ्या तोंडात मस्त शब्द खूप असतो. मस्त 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 म्हणत नाही, छान झाले मेथीचे पिठलं. आज मी करत आहे, काल जो भोपळा फोडला होता ना, त्याचा थोडा राहिला होता, तर त्याच्या मी आज भोपळ्याच्या खीर करणार आहे. खूप सुंदर होती खीर. त्या खिरीसाठी मी आता भोपळा चिरून घेतला आहे आणि त्याचे तुकडे करून घेते. हा भोपळा आहे, त्याचे असे तुकडे करून घेते सगळे. असे तुकडे करून घेतलेत मी. आता मी कुकरमध्ये घालते. अगदी थोडंसं पाणी ओतणार आहे, फार थोडंसं. आता मी खूपच थोडंसं पाणी ओतून घेते असं, बस एवढंच. कुकरचं झाकणसुद्धा पाण्यात थोड्या वेळ ठेवायला लागतं, तर झाकण बसतं. आता मी 2 शिट्ट्या करून घेते. छान शिजलाय आता भोपळा. खूप उशीर लागत नाही शिजायला भोपळ्याला, लगेच शिजतो. आता थोडा थंड होऊन देते आणि मग साल काढून घेते त्याची. तुम्हाला माहीतच आहे, चमच्याने निघते साल म्हणून लगेच. काय हे बघा, हे बघा किती छान निघते, मऊ झाले. मस्तपैकी असा गर काढून घेतलाय मी कढईतच. किती छान मऊ निघालाय बघा, मऊ लुसलुशीत. हा जरा आता तूप टाकून परतून घेते कढईत. असा मऊ कसा मस्तपैकी असा याचा गर निघालेला आहे भोपळ्याचा. मग हा काढून घेतल्यानंतर आता बारीक गॅसवर ह्याचं थोडं पाणी आहे ना, पाणी थोडं साठून देते. आता थोडंसं बारीक गॅसवर असं हलवून घेते, नंतर तूप टाकते. मग त्याच्यातलं पाणी थोडं कमी व्हायला लागले, घट्ट व्हायला लागले आता. असंच थोडं अजून थोडं घट्ट होऊन द्यायचं. तर हे घट्ट व्हायला लागले आणि झाले थोडंफार घट्ट. आता ह्याच्यात थोडंसं तूप टाकून घेते.
आता हे तूप चांगलं मिक्स करून घेते. खूप छान स्वादिष्ट खीर तयार होते. उपवासाला चालते. खिरीत टाकण्यासाठी वेलदोड्याची पूड, काजू, बदाम, पिस्ता आणि केशर असं मी 3 पदार्थ घेतलेले आहेत टाकायला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तरी चालते. थोडीशी गरम आहे तोपर्यंतच मी थोडं दूध ओतून घेते. आणि आवडीनुसार साखर, काजू, बदाम, वेलदोड्याची पूड आणि थोडंसं केशर आता थोड्या वेळाने टाकते. हे सगळं मिक्स करून घेते. भोपळ्याचे फायदे खूप आहेत. अशी मस्तपैकी सुंदर खीर तयार झालेली आहे. भोपळ्याची खीर फार करायला सोपी आणि साधी आणि उपवासासाठी सुद्धा खूप चांगली आहे आणि आरोग्यदायक आहे. अशी छान भोपळ्याची खीर तयार झालेली आहे. याचे खूप फायदे आहेत. ज्यांना डायबिटीज आहे, ज्यांना वजन कमी करायचे आहे, केसांसाठी, हार्टसाठी ह्याचे खूप फायदे आहेत. आवडली असले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खीर खाते मी. मस्त झाली, बरोबर गोडीला चव तर इतकी सुंदर झाली ना, तुम्हाला वाटेल की मी केली म्हणून, पण नाही, तुम्ही करून बघा. खूपच छान, खूपच टेस्टी झाली. मला वाटलं नाही कुणाला आवडायची, पण ही सुद्धा मुलं खातील. इतकी सुंदर खिरीसारखी खीर इतकी चविष्ट झाली ना, खूपच छान.